नमस्कार मित्रांनो, NK मित्राचा सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आयुष्यातला एक महत्त्वाचा असाच प्रसंग मी आपल्यासमोर मांडणार आहे. आपण याच्यातनं योग्य तो बोध घेऊया आणि प्रगतीकडे वाटचाल करूया. ही जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ही साधारणपणे दोन हजार दोन हजार दोन ह्या काळातली घडलेली घटना आहे. त्या काळात महाराष्ट्रात गुटखाबंदी झालेली नव्हती आणि गुटख्याचं किंवा पान मसाला खाण्याचं व्यसन प्रचंडपणे बोकाळलेलं होतं. अगदी किराणा मालाच्या दुकानापासून ते पानवाल्यापर्यंत सर्व ठिकाणी गुटखे आणि पान मसाले विकत मिळायचे आणि लोक कामावर जाताना सकाळी वीस वीस पान मसाल्याची पाकिटं, गुटख्याची पाकिटं खिशात घेऊन ऑफिसला जायचे आणि दिवसभर काम करता करता ते वीस पाकिटं संपवून घरी यायचे, रात्री घरी यायचे. पण ह्या सगळ्याचा परिणाम काही काळातच दिसायला लागला आणि अनेक लोकांना या गुटख्या किंवा पान मसाल्याच्या व्यसनामुळे आजारपण निर्माण झालं, शरीरात काही व्याधी निर्माण झाल्या. माझाही एक मित्र होता, त्यालाही घाणेरडी सवय लागली होती आणि तो दिवसभर गुटखा खायचा. सकाळी ऑफिसला जाताना लांबच्या लांब स्ट्रीप वीस पाकिटं पंचवीस पाकिटं अशी एकाच वेळेला विकत घ्यायचा आणि लोकल ट्रेनने मुंबईला ऑफिसला जायचा. दिवसभरात ती पाकिटं संपवायचा, संध्याकाळी यायचा. असं त्याने अनेक महिने, कदाचित वर्षभर पण केलं असेल. एक दिवस मला त्याचा फोन आला आणि तो अत्यंत घाबरलेल्या स्थितीत होता आणि मला म्हणाला की मी थोडासा आजारी आहे, तर तू येशील का, आपण मला बोलायचं आहे. मी त्या दिवशी संध्याकाळी त्याच्या घरी गेलो घरी गेलो त्याला भेटलो तर तो अत्यंत घाबरलेल्या मनस्थितीत होता आणि त्याच्या कानाच्या जवळ एक गाठ आलेली होती आणि त्याने तो खूप घाबरला होता, कारण तो खूप गुटखा किंवा पान मसाला खात होता. मी ताबडतोब त्याला घेतलं आणि एका आमच्या जवळच्या परिचित डॉक्टरच्या दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी ते सगळं तपासलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी या, एक छोटंसं ऑपरेशन करून ते कट करावं लागेल, ती एक फोडसारखं आहे किंवा गाठसारखं आहे ते बघावं लागेल. मी दुसऱ्या दिवशी त्याला परत घेऊन त्या दवाखान्यात गेलो. तिकडे डॉक्टरनी ॲनेस्थेशियस्ट म्हणजे भूलतज्ञाला बोलवलं आणि त्याला तेवढ्यापुरती भूल देऊन तो भाग कट करून त्याचं ते ऑपरेशन करून ते टाके घातले आणि ती जे फोड किंवा ती गाठ होती ती एका बाटलीत त्यांनी ठेवली. साधारणतः एक तासानंतर माझा तो मित्र पूर्णपणे शुद्धीवर आला. आम्ही डॉक्टरांकडे गेलो आतमध्ये, त्यांच्यासमोर बसल्यावर त्यांनी आम्हाला जाणीव करून दिली की ती ही गाठ आहे, पण ही गाठ आता आपण काढली आहे, पण ही बायोप्सीसाठी म्हणजे कॅन्सर आहे की नाही याच्या टेस्टिंगसाठी द्यावी लागेल, कारण ते करणं फार गरजेचं आहे. ह्या एका वाक्याने तो माझा मित्र पूर्णपणे घाबरून गेला. त्याचं वय होतं पस्तीस चाळीस इथला, दोन मुलं होती, बायको होती, गावी आई वडील होती, शेती होती.
त्या क्षणी त्याला जाणीव झाली की माझ्यावर केवढी मोठी जबाबदारी आणि आता हे काय होतंय. तो खूप घाबरला. मी त्याला घरी सोडलं आणि ती डॉक्टरांनी सांगितलेल्या लॅबमध्ये ती बाटली नेऊन दिली टेस्टिंगसाठी. त्यावेळेला तो काळ असा होता की त्यावेळेला ही बायोप्सीची टेस्टिंग मुंबईमध्ये व्हायची काही ठराविक लॅबमध्ये आणि ती टेस्टिंगला ते सॅम्पल मुंबईला जायचं, त्याचा नि निकाल, त्याचा रिपोर्ट यायला आठ दिवस लागायचे. आठ त्या आठ दिवसामध्ये तो रिपोर्ट येईपर्यंत माझा मित्र विचार करून करून अर्धमेला झाला होता आणि त्याच्या मनात एकदम भीती बसली होती की हा जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर माझ्या आयुष्याचं काय होईल, माझ्यावर केवढी जबाबदारी आहे. त्याच्यावर असलेल्या कुटुंबाच्या जबाबदारीची जाणीव त्या काळात त्याला पहिल्यांदा झाली. तो एवढे दिवस जी व्यसनं करत होता, पान मसाला खात होता, तेव्हा त्याच्या डोक्यातनं ही जाणीवच विरून गेलेली होती. त्या आठ दिवसांनी त्याला पूर्ण बदलून टाकलं. आठव्या दिवशी मी त्याचा तो रिपोर्ट आणायला गेलो आणि सुदैवाने त्याचं दैव बलवत्तर म्हणून तो रिपोर्ट त्याचा नॉर्मल आला आणि ती गाठ कॅन्सरची नव्हती. त्या आठ दिवसांनी त्या माझ्या मित्राचं आयुष्य बदलून गेलं आणि त्याने सर्व प्रकारची व्यसनं सोडून दिली. त्याच्या मनात एवढी भीती बसली की मी काय करत होतो, माझ्या कुटुंबावर किती मोठं संकट आलं असतं जर या आजारामध्ये मी फसलो असतो. त्याने पूर्णपणे पान मसाला, गुटखा ही व्यसन करणं बंद करून टाकलं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज तो पूर्णपणे निरोगी आयुष्य जगतोय, चांगलं आयुष्य जगतोय आणि त्याने योग्य वेळी योग्य ते निर्णय घेऊन त्या व्यसनांपासून दूर झाला. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे या अनुभवातनं की व्यसनांपासून दूर राहा. ही जी व्यसनं आहेत आपल्याला तात्पुरती चांगली वाटतात, पण याचे शरीरावर दूरगामी परिणाम होत असतात आणि ह्याचा जो अजून जास्त घातक परिणाम तो आपल्या कुटुंबाला भोगायला लागतो. आणि आता मी तुम्हाला सांगतो, आताची जे महागाई दर तुम्ही बघताय तर सर्वात जास्त महागाई वाढते ती आरोग्याच्या क्षेत्रात. मेडिकल आणि हेल्थ इमर्जन्सीसाठी पैसे खर्च जे होत आहेत त्याचं महागाई दर सर्वात जास्त आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही व्यसनामध्ये न फसता कुटुंबाच्या कल्याणाकडे लक्ष द्या. माझ्या त्या मित्राला जाणीवही नव्हती की तो काय खात होता आणि त्याचे परिणाम आपल्या कुटुंबावर काय होणार होते. त्याचं नशीब चांगलं म्हणून तो या संकटापासनं पूर्णपणे वाचला किंवा निभावला. मी आम्ही देवाचे आभार मानतो. आज तो एकदम व्यवस्थित आयुष्य जगतोय. तुम्ही अशा प्रकारच्या व्यसनांपासून लांब राहा, कुटुंबाला सुरक्षित करा आणि आरोग्य, HEALTH IS WEALTH हे जे म्हटलेलं आहे हे अत्यंत योग्य आहे. आरोग्य जर तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही इतर कुठल्याही लढाईला तोंड देऊ शकता आणि यशही मिळवू शकता.
त्यामुळे अशा प्रकारच्या कोणत्याही व्यसनांपासून तुम्ही दूर राहावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला अगदीच जर समजा एखादं असं पान मसाला चघळायचं व्यसन असेल तर मी तुम्हाला सांगतो की आताच्या काळात वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स किंवा बिया, फळांच्या बिया, भाजीच्या बिया, भोपळ्याच्या बिया, अळशीच्या बिया बाजारात प्रक्रिया केलेल्या उपलब्ध आहेत. साधारण पाचशे रुपये किलोच्या आसपास त्यांचा दर आहे. कुठल्याही किराणा मालाच्या चांगल्या दुकानात किंवा ड्रायफ्रूटच्या दुकानात ते मिळतात. तुम्ही तुमची सवय सोडण्यासाठी या बिया चघळायला सुरुवात करा. ह्याची किंमत गुटख्याच्या किलोपेक्षा, किलोच्या दराने जर गुटख्याबरोबर किंवा पान मसाल्याबरोबर जर आपण तुलना केली तर हे दर कमी आहेत, पण हे शरीराला सुदृढ बनवणारं खाद्य आहे. ह्याने तुमचं व्यसन सुटायलाही मदत होईल आणि शरीराला, तब्येतीला चांगलं बळ मिळेल. तेव्हा आपण आपल्या जर चुकीच्या सवयी असतील तर त्या सोडण्यासाठी आवश्यक ते बळ मनातनं मिळवून त्या सवयी सोडण्यासाठी प्रवृत्त व्हावं ही माझी तुम्हाला विनंती. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.